बांधकाम कामगारांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला बांधकाम कामगारांमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला आता घर बांधण्यासाठी दीड लाख रुपये अनुदान इथं मिळणार आहे. पात्रता, कागदपत्रे, अर्ज कसा करायचा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे की बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी अनुदान इथं सुरू झालेले आहे, जे की तुम्हाला दीड लाख रुपये अनुदान या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाने बांधकाम मजुरांसाठी सुरू केलेली आहे. मुख्य म्हणजे घर नसलेल्या कामगारांना घरकुलासाठी आर्थिक मदत देणे. तर यावरती सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर बांधकाम कामगार घरकुल योजना, तर या योजनेचे नाव, तर यासाठी जे काही पात्रता आहे ते काय काय लागणार आहे ते आपण इथं चेक करून घेऊ. अर्जदार नोंदणीकृत बांधकाम कामगार असावा, म्हणजे तुम्ही जे काही बांधकाम कामगारामध्ये नोंदणी असणे आवश्यक आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात एक वर्षाहून अधिक कालावधी जे काही तुम्ही काम करून असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जे काही आता नोंदणी केलेली आहे तर त्यामध्ये एक वर्ष काम केलेलं असणे आवश्यक आहे बांधकाम कामगार म्हणून. त्यानंतर अर्जदाराकडे स्वतःचे घर नसावे, म्हणजे तुमच्याकडे जर घर असेल पक्के बांधून तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. अर्जदार व त्याचे कुटुंब महाराष्ट्राचे वास्तव्य करणारे असावे, म्हणजे जे काही प्रॉपर तुम्ही महाराष्ट्रातले असणे आवश्यक आहे. त्यानंतर जे काही लाभ, घरकुल बांधण्यासाठी शासनाकडून आर्थिक अनुदान मदत दिली जाते. ही रक्कम थेट अर्जदाराच्या खात्यामध्ये जमा केली जाते. ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, ज्यामध्ये तुमचा डेली व्यवहार होतो, डी बी टी ज्या बँक पासबुकला लिंक आहे तर त्यामध्ये तुमचे पैसे इथं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीच्या माध्यमातून पाठवले जाते. घर मिळेपर्यंत भाड्याच्या स्वरूपात भाडे सहाय्य मिळू शकते. म्हणजे तुम्ही भाड्याच्या घरामध्ये आहे तर त्याचं भाड्याचे जे काही पैसे होतात ते तुम्हाला मिळू शकते. काही जिल्ह्यांमध्ये ही जी आहे नियम आहे ते लागू आहे. म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कसं होते की तुमचे जे काही भाड्याचे जे काही पैसे आहे, म्हणजे भाड्याच्या घरामध्ये राहता त्याचीसुद्धा तुम्हाला पैसे दिले जाते. फक्त हे जे कोणकोणत्या जिल्ह्यामध्येच सुरू आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे, बांधकाम कामगार मंडळीकडे नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, घर नसलेल्याचे प्रमाणपत्र तुम्ही ग्रामसेवक किंवा नगर परिषदमधून ते प्रमाणपत्र घेऊन यायचं आहे किंवा तुम्हाला दाखला किंवा लय सही शिक्का लिहून तुम्हाला दिला जाईल. बँकेचे पासबुकची प्रत, पासपोर्ट फोटोज तुम्हाला इथे लागणार आहे. इत्यादी किती डॉक्युमेंट्स तुम्हाला सात डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे. बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, रहिवासी दाखला, कास्ट जर असेल तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट द्या, घर नसल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवक किंवा नगर परिषदमधून तुम्ही त्याचं जे काही दाखला आहे ते आणायचं आहे. बँकेचे पासबुकची प्रत, पासपोर्ट फोटो. अर्ज कसा करायचा आहे तर याबद्दल आपण जाणून घेऊया.
बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या जे काही ऑफिशियल पेज आहे तर त्या पेजवरती जाऊन तुम्ही नोंदणी करता येणार आहे. तर नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा. त्यानंतर जवळच्या बांधकाम कामगार मंडळाच्या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन अर्ज करता येईल करता येतो. म्हणजे जे काही बांधकाम कामगाराचं जे काही ऑफिस आहे तिथं जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा अर्ज डायरेक्ट तुम्ही तिथं नेऊन अर्ज भरता येणार आहे. तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जोडायचे, जे की तुम्हाला इथं सात डॉक्युमेंट्स सांगितलेले आहे, ते सात डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडून ते अर्ज तुम्हाला तिथं द्यायचा आहे. अर्ज तपासून अर्ज मंजूर झाल्यानंतर शासकीय मदत तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाते. तुमचा अर्ज जसं काही मंजूर होईल तर तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून ट्रान्सफर इथं केल्या जाते. तर यामध्ये जे काही सूचना आहे, अर्जदाराकडे आधीचं घर असेल तर त्या योजनेचा लागू होणार नाही. म्हणजे तुमच्याकडे जर आधीच घर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं घेता येणार नाही. वेळोवेळी शासनाचे नियम बदलू शकतात, त्यामुळे अधिकृत वेबसाईटवर किंवा स्थानिक मंडळ कार्यालयात जाऊन त्याची ताजी माहिती घ्यावी. म्हणजे यामध्ये अनुदानामध्ये कमी जास्त फरक होऊ शकतो डॉक्युमेंट्समध्ये. त्यानंतर जे काही नाही काही काही नियम बदलतात तर तुम्हाला तिथं जाऊनच चेक करून घ्या की ऑफिशियल पेजवरती चेक करायचं आहे. दीड लाख रुपये, एक लाख पन्नास हजार रुपये इतके अनुदान तुमच्या खात्यामध्ये घर बांधण्यासाठी किंवा घरकुलाची जी की शासनाकडून मदत तुम्हाला इथे दिली जाते. ही रक्कम थेट कामगाराच्या खात्यामध्ये जमा केली जाते. काही प्रकरणामध्ये घराऐवजी भाडे सहाय्य तीन हजार रुपये प्रतिमाह जास्तीत जास्त अठरा महिने देखील दिले जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर तुम्हाला तीन हजार रुपये महिना, जे की अठरा महिने तुमचं घर बांधेस तर तुम्हाला जे की याचे जे काही पैसे आहेत ते घर भाडे भाड्याचे ते तुम्हाला इथं मिळू शकते. तर वन टाईम गॅरंट, तर तुम्हाला एकदाच तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्हाला जर घर बांधण्यासाठी अनुदान मिळवायचं असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे. Thank you.